संपूर्ण भारतामध्ये गोरगरीब जनता जगू शकत नव्हती, त्यांना जगण्याचा अधिकार हक्क नव्हता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये SC, ST, OBC, NT वगैरे प्रत्येकाला आरक्षण दिले. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधान महायुती बदलणार आहे, त्यामुळे आता आरक्षण संपणार आहे अशा बोंबा मारून काँग्रेसवाल्यांनी सगळ्या मागासवर्गीय समाजाच्या आणि OBC समाजाला, इतर समाजाला मूर्ख बनवले. आता राहुल गांधी स्वतः म्हणतात की या देशात आरक्षण संपवण्याची गरज आहे. राहुल गांधी, तुमचा खरा चेहरा आज लोकांच्या समोर आला आहे. अरे, मराठा समाज 50 वर्षापासून आरक्षण मागत आहे आणि त्यांना आरक्षण द्यायच्या आधीच तुम्ही आता सांगता की आता आरक्षण संपणार आहे. द्यायचे तर दूरच राहिलं आणि आता संपवण्याची भाषा तुम्ही करत आहात. कोणीही बाबासाहेबांनी दिलेले आरक्षण संपवण्याची भाषा केली तर त्याची जीभ हासडली जाईल. मागच्या लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीच्या विरोधात मतदान केले, काँग्रेसला मतदान केलं. मग जी काँग्रेस आता म्हणते की आम्हाला आरक्षण संपवायचं, तर ती काँग्रेस यांना आरक्षण देणार कसे, हा माझा प्रश्न आहे.
राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याची भाषा केली, काय कशी प्रतिक्रिया आहे तुमची?
हे बघा, या संपूर्ण भारतामध्ये गोर गरीब जनता जगू शकत नव्हती, त्यांना जगण्याचा अधिकार नव्हता, हक्क नव्हता आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये SC, ST, OBC, NT वगैरे सगळ्यात जेवढे समाज आहे त्या प्रत्येकाला आरक्षण त्याच्यामध्ये दिलं. आणि आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, संविधान महायुती बदलणार आहे, त्याच्यामुळे आता आरक्षण संपणार आहे, ह्या बोंबा मारून काँग्रेसवाल्यांनी सगळ्या मागासवर्गीय समाजाच्या आणि OBC समाजाला आणि इतर समाजाला मूर्ख बनवलं. आणि आता राहुल गांधी स्वतः म्हणतात की या देशात आरक्षण संपवण्याची गरज आहे. तुमचा खरा चेहरा राहुल गांधी आज लोकांच्या समोर आलेला आहे. अरे, मराठा समाज 50 वर्षापासून आरक्षण मागून राहिला आणि त्यांना आरक्षण मागायच्या द्यायच्या आधीच तुम्ही आता सांगता की आता आरक्षण संपवणार आहे, म्हणजे द्यायचं तर दूरच राहिलं आणि संपवायची भाषा तुम्ही करून राहिले. मागासवर्गीय आरक्षण तुम्ही संपवणार. यापुढे कोण्याही काँग्रेसचा राहुल असो कोणी असो, त्यांनी जर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण जर संपवण्याची भाषा केली तर त्याची जीभ हासडल्या जाईल.